आता संताचे उपकार मज निरंतर जागविती. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश करोनी सायास शिकविती. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुका मने वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मजईती सांभाळीत. काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. प्रस्तुत प्राप्त प्रसंग, प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारे अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. चालत असलेला नित्याचा उत्सव सद्गुरु समाधिधन परमपावन या महाराष्ट्राच्या मातीला दिव्य तेजस्वी लाभलेलं आध्यात्मिक क्षेत्रातलं एक गोडसं रत्न, वारकरी संप्रदायाचा सनातन धर्माचा अतूट प्रचार करणारे आध्यात्मिक क्षेत्रातले अधर्यू सद्गुरू शेगाव निवासी संत गजानन महाराज नित्याने ठरल्याप्रमाणे याही वर्षी प्रगट दिनोत्सव मोठ्या अट्टहासाने मोठ्या श्रद्धेने विवेकानंद नगर कॉलनीवासियांच्या अतूट प्रयत्नातून श्रद्धेतून नित्याचा चालत असलेला हा उत्सव याही वर्षी गोडसा चालत आहे. त्या उत्सवामध्ये आजची आलेली माझ्याकडची खरोखरची सेवा, भगवान ब्रह्मांड नायकाचा विटेवरच्या मालकाचा अतूट प्रचार करणारं संस्थान विश्वाच्या पाठीवर जर कुठला असेल तर ते शेगाव संस्थान आहे.
या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कीर्तन प्रवचन भागवत या अनुषंगाने फिरत असताना एखाद्या तीर्थावर दर्शनाकरता स्नानाकरता जात असताना महाराष्ट्राच्या बाहेर भारत देशातली बऱ्यापैकी संस्थान पाहिली, पण कायमस्वरूपी एक खाली बसले तर बरं होईल. तुम्ही बसा खाली बसा. आणि मधल्यांना काही पुऱ्या लाटताना बोलायचं काम नाही, बोलू नका ना म्हणा. तुम्ही रिकामे माणसं बाहेर व्हा ना, तुम्ही थोडे स्वयंपाक करणार आहेत, तुम्ही तिथे गेले की बोलणं सुरू होतंय. हो चला, बाकीचे माणसं बाहेर व्हा. काय करायचं आचार्याच्या जवळ? या विश्वाच्या पाठीवर सर्वात मोठा वारकरी संप्रदायाचा प्रचार करणारं संस्थान म्हणजे शेगाव. एखादं संस्थान अब्जाधीश असेल, खरवानी असेल, निखरवानी असेल, पद्मानी असेल, अगणित संपत्ती असेल, पण या भारत देशामध्ये टाळ मृदंग विना नामसाधनेसाठी वारकऱ्यांना, नामधारकाला बसण्यासाठी सतरंजी हे अतूट काम जर कुठून होत असेल तर ते शेगाव संस्थांमधून होतंय. ते सद्गुरू गजानन बाबा करून घेतात. बाकी तर कितीतरी कामं आहेत, वैद्यकीय क्षेत्रातलं काम असेल, शाळेचं काम असेल, खूप अशी व्याधी आहे, 40 42 50 पर्यंत अशी मोठीशी व्याधी आहे सत्कर्माची. त्याच्यापैकी सर्वात मोठं जर काय काम असेल तर या नामाचा प्रचार करणं, धर्माचा प्रचार करणं, हे समाधीतनं सद्गुरू गजानन बाबा करून घेतात. आणि त्या परमपावन सात्विक तात्विक सदाचारी पुण्यशील या उत्सवामध्ये ऋषीपंचमीचा उत्सव आणि प्रगट दिनाचा उत्सव. या महाराज, माझ्यासारख्या सर्वसामान्य अल्पज्ञानी गिरगावकराकडे ह्या सेवेचा योग येतोय, माझं परमभाग्य आहे. उपस्थित या संस्थांमध्ये कार्यरत असणारी सर्व विद्यमान सदस्य मोठ्या जोमानं, मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने काम करतात, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद. दरवर्षी प्रसाद वाटत असताना थोडंसं वेगळं वाटायचं, रेलचेल व्हायची. यावर्षी संस्थांनी पुनश्च एक निर्णय घेतला, बसून पंगत द्यायची. खूप आनंद वाटला. वा. आणि असाच संस्थांना भक्तजनांनी सुद्धा सहकार्य करत जा. प्रसाद वाटत असताना ज्याला शक्य असेल त्यानं एक दोन पंक्ती जर प्रसाद वाटत राहिला तर ती सद्गुरू गजानन महाराजांची सेवा असेल. कारण अन्नाचा तुटवडा नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या भारत देशामध्ये एवढं अन्न, एवढं अन्न आहे, अन्नपूर्णेची कृपा आहे. प्रत्येक जण आपोआपल्या घरी तुपात मळलेली पदार्थ खात असेल, पण ते अन्न असतंय. संतांच्या उत्सवात केलेला हा अन्न नसून हा प्रसाद असतो. नुसता प्रसाद नसून महाप्रसाद असतो. या प्रसादाचं एक आगळं वेगळं नाविन्य असतं. आणि हा प्रसाद ज्याला ज्याला वाटण्याचा योग येईल त्यानं तास अर्धा तास सेवा करण्याचा प्रयत्न करत जा. सेवा सर्वात महत्वाची. काही माणसं म्हणत असतील मी भजन करतो. अरे तू भजन करतो पण वागतो किती चांगलं ते सांग ना. काही काही बायकांना वाटत असेल मी भजन करते, तू सेवा किती करती? भजन तर काय नाही, कॅसेटवर लावून दिल्यावर 24 तास ती मशीन पण म्हणती. वाकणं, सेवा करणं. पंढरपुरातल्या मालकाने द्वापार युगात पांडवाच्या यज्ञात पंतराळ्या उचलल्या. त्याच्या तोलामोलात आपण त्याच्या पायाला चिटकलेल्या मातीची बरोबरी करू शकत नाहीत. आपण किती श्रीमंत होणार आहेत, किती भिकारी होणार आहेत, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. आणि तो जर पंक्तीमध्ये यज्ञामध्ये पंतराळ्या प्रसादाच्या उचलीत असेल तर आपण थोडंफार वाकलं तर काय हरकत आहे. नुसते टाईट कपडे घालून फिरणं आपण काय पुढारी आहेत का? ते वेगळं असतंय. ते राजकीय क्षेत्रातली माणसं असतात, त्यांचं ती वेगळं असतंय. संप्रदायातल्या लोकांनी, त्या लोकांनी या संप्रदायात आलं पाहिजे, त्यांनी थोड्याशा कमरा वाकू दिल्या पाहिजे. आणि इथं जर ज्याच्या वाकत नसत्याल त्याच्या वेल्डिंग होणार, मग त्या घरी वाकू देत नाही, मग ते औषध खाऊन वाकावं लागतात घरी. इतकं मात्र लक्षात ठेवत जा.
उपस्थित सर्व श्रोत्यांना पुनश्च प्रणाम करतो. यावर्षीचा सेवा करण्याचा योग मला डळमळल्यासारखा दिसत होता, पण जिथं श्रीमद भागवत कथा चालू आहे, 300-350 वर्षापूर्वीची समाधी आहे, सद्गुरू गोविंद माऊलींचं अधिष्ठान, ज्या अधिष्ठानावर या महाराष्ट्राच्या मातीतल्या असंख्य परंपरा जिथं सेवा करतात, अशा या परमपावन संस्थांना श्रीमद भागवत कथा सांगण्याचा योग माझ्यासारख्या सर्वसामान्य गिरगावच्या बाळूला आलेला आहे. नित्याचं एकची कथा असती. विनंती केली संस्थांच्या लोकांना, कारण ऋषीपंचमी येईपर्यंत मनात हाडाहाडी राहिली असती, बाळू तू गजानन महाराजांची सेवा करू शकला नाही असं मनात असं सारखं राहिलं असतं. पण सद्गुरू गजानन महाराजांनीच त्या संस्थांना आदेश दिला असेल तिथल्या कमिटीला की बाळूचं मान्य करा, आणि मला योग आला. तुम्हा सर्वांच्या समोर बोलण्याचा योग माझं भाग्य आहे. पुनश्च एकदा विनंती करतो, इथे येणाऱ्या सर्व भक्तांनी जास्तीत जास्त सेवा करण्याचं सहकार्य करत जा. तरुण मावल्यांनी सुद्धा महिलांना वाढायचं काम करा. यावर्षी बसून जेवण्याची पद्धत आहे. उभं राहून प्रत्येक माऊलीच्या हातात ती कधी भाजी सांडते, तर कधी पुरी निसटते, तर कधी ते बुंदीचा प्रसाद, त्याचे दाणे, ते मोतीसुद्धा खाली पडतात, पायाखाली जातंय. असं होऊ नये याच्याकरता बसून जेवण्याची पद्धत. थोडासा त्रास होणार आहे कमिटीला, त्याबद्दल मीही मान्य करतो, पण त्रासांती प्राप्त झालेलं फळ हे फार विशिष्ट असतंय. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त कमिटीला वाढण्याची मदत करा, कारण त्यांनाही असं वाटलं नाही पाहिजे की आपण बसून जीव घातल्याच्या नंतर फार थकलो, असं नाही. ते सद्गुरू गजानन महाराज करून घेतील. चला अभंगावर येतो. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग हा देहूतल्या मालकांचा आहे. या विश्वावर सर्वात मोठी कृपा असेल, उपकार असतील तर ती संतांची आहेत. उपकार करण्याची व्याधी बऱ्यापैकी आहे. झाडाचा सुद्धा आपल्यावर उपकार आहे. तरुयाम प्रसन्नस्तुः यद्दातृत्वा भयस्थितेयाम उपकारे परछिन्नायाम तरुयाम प्रसन्नस्तुः साधवे अधिष्ठान स्थितायाम. वृक्षामध्ये साधूचं अधिष्ठान आहे. वृक्षाचे सुद्धा, तरूचे सुद्धा आपल्यावर उपकार आहेत. तो सुद्धा ऑक्सिजन देते आपल्याला, सावली देतो तरू सुद्धा.
किती तरुच्या अंतकरणात साधू आहे, साधुत्व आहे. ज्यानं झाड लावलं त्यालाही सावली देते आणि ज्यानं तोडलं त्यालाही सावली देते. प्रत्यक्ष ज्ञानेश्वरी पाठ असलेले तनपुरे महाराज पुढे आहेत. जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. ज्यानं झाड लावलंय त्यालाही सावली देते, जो कुऱ्हाड घेऊन गेला त्यालाही सावली देते. सज्जन जर झाडाखाली बसला त्यालाही सावली आहे, दुर्जन बसला त्याला सुद्धा सावली आहे. झाड सुद्धा संतांच्या यादीत आहे. सूर्य संतांच्या सूर्याचे सुद्धा उपकार आहेत, चंद्राचे सुद्धा उपकार आहेत. महाराज, सूर्याच्या प्रकाशाशिवाय विश्वातले कुठल्याही जीवसृष्टीची वाढ होत नाही आणि चंद्राच्या प्रकाशाशिवाय कुठल्याही तरुला फलाची प्राप्ती होत नाही. सूर्याच्या प्रकाशानं वाढ होईल, फुलं लागण्याची योग्यता त्या झाडात येईल, पण त्या झाडाला लागलेली फुलं फलद्रूप होण्यासाठी, त्याला फळं येण्यासाठी चंद्राच्या प्रकाशाची सुद्धा तितकीच गरज असते. म्हणून चंद्राचे उपकार आहेत, सूर्याचे उपकार आहेत, मेघाचे उपकार आहेत. महाराज, हे मेघ जर बरसला नसता तर आपण काय खाल्लं असतं? म्हणून त्याचे सुद्धा आपल्यावर उपकार आहेत. या भूमातेचे उपकार आहेत आपल्यावर. विश्वात एखाद्या माणसाकडे 5 क्विंटल सोनं आहे आणि 5 क्विंटल चांदी आहे, तर चांदीच्या भाकरी आणि सोन्याचं पिठलं विश्वातल्या कोण्याही व्यक्तीला अग्रवालजी खाता येणार नाही. तुमच्याकडे किती बनलं असू द्या, माझ्याकडे श्रीमंती आहे, माझ्याकडे श्रीमंती आहे, माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे पैसे आहेत असं बोभावताल, पण ते खाता येत नसते. त्याच्याकरता मोतीच लागतात. ते मोती ज्वारी असेल, गहू असेल, बाजरी असेल, मका असेल, तूर असेल, उडीद असेल, आणि ती फक्त काळी माती देऊ शकते इंजिनियर साहेब. तिचे सुद्धा आपल्यावर अतूट उपकार आहेत. आई वडिलांचे सुद्धा उपकार आहेत. आई वडील सुद्धा उपकार करतात मुलावर. मी असेल, तुम्ही असेल, आपल्या प्रत्येकाच्या आईने स्वतःच्या रक्ताचं दूध केलं आणि आपल्या बालकांना पाजिलं.
आपण म्हणतो अन्नाचं दूध होतंय, असं नाही होत, नाही होत. सर जे अन्न खाल्ल्याने रक्त वाढत असेल आणि त्या वाढलेलं रक्त प्रक्रियेतून दुधाच्या स्वरूपात वक्षस्थळातून स्तनातून आपल्या बालकाला जाते. म्हणजे आईवडिलांचे सुद्धा उपकार आहेत. पण हे सर्व उपकार देवाचे सुद्धा उपकार आहेत. तो सृष्टी चालवतो, त्याचे सुद्धा आपल्यावर उपकार आहेत. कल्पना करा, आपल्याला कुटुंब चालवता येत नाही. एखाद्या वेळेस चार दोन भाऊ एकत्र असतील तर प्रत्येकाचं मनोगत सांभाळायला आपल्याला जड जातंय. त्याला वाटतं ते माझ्यासारखं ऐकले नाही, मी म्हणतो तसं ते ऐकत नाहीत, मी सांगितलं ते माझं काम करत नाहीत, मला जी वस्तू पाहिजे ती मला देत नाहीत. याच्यामुळं बऱ्यापैकी कुटुंब व्यवस्थित पण गृहछिद्र निर्माण होऊ शकते. मग आपल्याला 5-4 लोकांचं कुटुंब सांभाळणं शक्य नाही. आता ते एवढाली लोक राहत नाहीत जास्त. त्यातली त्यात एकत्रित माणसं न राहणे हा सर्वात मोठा भिकारचोटपणा कुठं आला असेल तर शहरात आलाय. राग येऊ देऊ नका, मी पण शहरात राहतोय. यातली यात सगळ्यात जर पुन्हा दुष्काळ सांगायचा असेल तर ज्याच्याकडे दर 3 तारखेला पैसे येतात हे जास्त हरामखोरपणा करतात. त्यांना फक्त देखावा आवडतो, मायबाप आवडत नाहीत. मग आपल्याला कुटुंब सांभाळता येत नाही, विश्वाचा मालक विश्व सांभाळतोय, त्याचे किती उपकार आहेत. नाही सांभाळता येत कुटुंब काही लोकांना. मी रात्रीच्या कीर्तनात प्रसंग सांगितलाय, पोरं होते वाशिमला कॅमेरावाले. एका म्हाताऱ्याला भेटायला गेलो भागवतात, ते म्हातारं परिसरात यायचं, कीर्तनात यायचं, चांगल्या बऱ्यापैकी आध्यात्मिक क्षेत्रातलं नाविन्यपूर्ण म्हातारं होतं, वजनदार महात्मा होता. भेटायला गेलो, थकलेली होते ते, त्यांना अण्णा म्हणायचे. निरोप केला शेजाऱ्याकडे, अरे त्यांना जाऊन सांगा इकडे त्या काल्याचे कीर्तन आहे, मी येता येता त्यांना अण्णांना भेटायला येतो, थकलेत म्हणा ते, मागे हॉस्पिटलला ॲडमिट होते. भेटायला गेलो मी. इतका आनंद वाटला त्या व्यक्तीला, इतका आनंद वाटला की बाळू महाराज मला भेटायला आलेत. मी गेलो भेटायला. स्वतःच्या बाजेवर पलंगावर उठून मागं सरकून तक्क्याला टेकन देऊन बसले. खळखळा डोळ्यातून पाणी आलं. म्हातारी खुर्चीवर बसलेली होती. महाराज, किती पवित्र संस्कृती भारत देशाची.
या महाराष्ट्राच्या मातीची संस्कृती इतकी मोठी, इतकी मोठी, इतकी मोठी आहे. आजही जुन्या काळातली स्त्री बैठकीत जर सगळ्यांना चहा दिला असेल, तिलाही जरी घेण्याचा योग आला असेल तर ती माणसांकडे तोंड करून चहा घेत नाही. या पवित्र देशातल्या स्त्रीची ती संस्कृती आहे. ती बाजूला तोंड करून चहा घेईल, बाजूला तोंड करून पाणी पिईल. इतकी पवित्र संस्कृती या भारत देशाची, या महाराष्ट्राची आहे. मला पाहिल्याबरोबर त्या माऊली उठल्या आणि बाजूला बसल्या त्या खुर्चीवर. मी बसलो, बोललो 5-10 मिनिटं. महाराज आपल्याला कुटुंब सांभाळता येत नाही याच्यावर बोलतोय, देव विश्व सांभाळतोय, किती मोठी नाविन्यता असेल. आणि मग थोड्या वेळामध्ये जे पाहुण्यांना आदर करतात ते पेय आलं, चहा असेल, दूध असेल, कॉफी असेल, शिंदे काका ते आलं. दोन पात्रात आलं. मी लक्षात घेतलं, एक पात्र मला आलं असेल, एक पात्र त्या अण्णांना आलं असेल, त्या वयस्कर व्यक्तीला आलं असेल. इंजिनियर साहेब त्यांनी त्या पात्रातलं दूध घेतलं, चहा घेतला, काय कॉफी काय असेल ते मी सुद्धा घेतलं. माझा भाव जागा झाला. त्या बसलेल्या म्हातारीसारखी मला सुद्धा आई आहे. मी त्या पात्रात दूध चहा आणणाऱ्या बाईला म्हणलं, ताई बाईंना द्या ना. काय वाक्य बोलावं त्या म्हातार पोरीनं, सुनानं, महाराज आमची म्हातारी सकाळी एकदाच चहा घेती. ठीक आहे, घेत नसल म्हणली तरी मला काय नसतं वाटलं, पण म्हातारी म्हणली सुनेला, आमची म्हातारी सकाळी एकदाच चहा घेती, एकदाच. रात्रंदिवस जर भजन एखादी बाई करीत असेल आणि ती सासूला म्हातारी म्हणत असेल तर तिच्यासारखी हरामखोर, तिच्यासारखी चुड्यालीन, तिच्यासारखी नालायक, तिच्यासारखी भूतीन, तिच्यासारखी डंकीन जगात दुसरी बाई नसेल. तू कशाला हरिपाठ वाचितीन, कशाला भजन करतीन, नालायक कुठली. माझ्या मराठवाडी भाषेत सांगायचं तर ती पिसाळलेली कुत्री आहे जी सासूला म्हातारी म्हणत असेल ती. इथं कोणी म्हणत असेल तर याच्यानंतर शब्द दुरुस्त करा, नाही तर तुम्ही या कुटुंब वत्सल परिस्थितीत जगण्याच्या लायकीचे नाहीत. ठीक आहे, सासूला म्हातारी म्हणती, तुला म्हातारं व्हायच्या आधी मरायचंय का? तू नाही म्हातारी होणार. कशाला कीर्तन ऐकायचे, कशाला प्रवचन ऐकायचे? तिला माहित नव्हतं गिरगावकर किती दाढ आहे म्हणून. तिला वाटलं गळ्यात 2-3 माळी गिळी येतात, पांढरे शुभ्र कपडे घालते, हे लोक सांगतील असं ऐकत असेल, असं तिला वाटलं. बुवा महाराज म्हणलं बसा ताई, बसली ती अशी खाली. सासू बाजूला होती शांत, ते अण्णा पलंगावर होते. म्हणलं अण्णा काय वैभव आहे, 40-42 एकर जमीन आहे तुमच्याकडे आता. हो महाराज, पाण्याची जमीन आहे. तुमचं लग्न झालं त्यावेळेला किती होती? आपल्याला कुटुंब सांभाळता येत नाही याच्यावर बोलतोय, कोणाची वाबाडी काढीत नाही. माझ्या लग्नाच्या वेळेस 2.75 एकर जमीन होती महाराज. बर, एवढी जमीन कशी केली महाराज? 10 खेड्यात माझ्यासारखी वळही कोणालाच रचता येत नव्हती. भगवानराव, 10 खेड्यात वळई. रोहिण्याचे नाना तुम्हाला माहीत असेल, कापलेल्या कडब्याची वळई रचत असताना किती बाऱ्या बोट कापतेत, पाय कापतेत, पेंडी जर खाली पडली तर आपटावं लागते केदार पेंडी ती खाली, तिचे बोट त्याच्याशिवाय सरळ होत नसतेत, किती त्रास होत असेल. 10 खेड्यातल्या वळ्या रचल्या. त्या व्यक्तीनं रचलेली वळही त्याच्यात पाणीच शिरत नव्हतं, इतकी काय पूर्ण दाबीत असेल, काय कौशल्य असेल टकल्यांना ते. हा, म्हणून महिना महिना माणसं माझ्या हातानं वळई रचण्यासाठी वाट पाहत होते. वर्षाकाठी 70, 80, 100 क्विंटल वळ्या रचायची ज्वारी होत होती. ते एका विशिष्ट प्रकारच्या आडतीवरती वळई ती ज्वारी विकायचा, त्या ज्वारीचे पैसे जमा असायचे. जीवनात सुपारीचं सुद्धा व्यसन नव्हतं महाराज. आणि ही अर्थप्राप्ती कमवत असताना नियतीनं कमवली आणि 40 एकर जमीन केली. सासूला मथारी म्हणलेली हरामखोर सून ऐकत होती. सासूला मथारी म्हणणारी हरामखोर नालायक सून ऐकत होती. बघ, बाईला विचारलं, बाई तुम्ही काय केलं? सासूला विचारलं. वरीमान करून नाही बोलली म्हातारी, ती जुन्यातली म्हातारी होती, जुन्यातली होती म्हातारी. तिने सांगितलं, महाराज 6:30ला मालकाचा डबा करून देत होते. नवऱ्याला मालक म्हणली. आदर वाटला, आदर वाटला. मी नेहमी सांगत असतो, बायका म्हणत्याला आमच्यावर बॉम्ब का टाकतो, याचं कारण सांगू का? संस्कृती टिकवायचं सगळ्यात मोठं 75% काम जर कोणाकडे असेल तर या भारत देशातल्या स्त्रीकडे आहे. मी महाराज फिरतोय महाराष्ट्रात, लोकांना शहाणपणाच्या गप्पा सांगतो, पण लेकरांना किती बोलतोय? 75% जबाबदारी माझ्या पत्नीची माझ्या लेकरांना मोठं करण्याची आहे. मी लोकांना पाडे सांगत असेल, पण लेकरांना वेळ देऊ शकत नाही नागाव साहेब. सगळ्यात जास्त कोण वेळ देऊ शकते बुवा महाराज? आई देऊ शकते. म्हणून या देशाची स्त्री, या देशाची आई संस्कृतीनं भरगच्च भरलेली असावा.
मी म्हणलं बाई तुम्ही काय केलं प्रपंचात? महाराज 6:30ला मालकाचा डब्बा करीत होते, 6:30ला, 6:30ला. आणि पोरग शिकावा याच्याकरता 7 वाजता घरच्या 2.75 एकरमध्ये खुरपीत होते. आणि 10च्या नंतर इंजिनियर साहेब शेजारच्या रानात ती रोजानं काम करायची. रोज आलं, रोज आलं. आणि त्या मिळालेल्या पैशावर पोराचं डोनेशन भरायचं, त्याची फीस भरायची आणि त्याला क्लास 2ची पोस्ट मिळाली. माईनं लोकाच्या रानात खुरपिलं हो, खुरपिलं तिनं, खुरपिलं. फारशा आत्ताच्या बायकांना काही गोष्टी माहीत नसतील, पण जुन्या खेड्यातल्या बायकांना विचारा, गहू कापून नेल्याच्या नंतर नाना सर्वा फुकट पाहता येत नव्हता. वंब्या उन्हात याचायच्या इंजिनियर साहेब, त्या वंब्या टोपल्यात कुटायच्या आणि कुटल्याच्या नंतर अर्धे गहू शेतमालकाला द्यायचे आणि सर्वेचे अर्धे गहू मग घरी आणायचे. विचारा जुन्या म्हाताऱ्यांच्या हृदयाला मशीन लावा, ती मशीन जळून जाईल. जुन्या म्हाताऱ्याला विचारा, मावल्याला काय पाहिलं असेल त्यांनी तो काळ. त्याने कमवलेल्या प्रॉपर्टीवर तुपात चपात्या बुडून खाणाऱ्या नालायकांना नका विचारू, जुन्यांना विचारा, विचारा जुन्यांना. म्हातारीनं सांगितलं महाराज सर्व्याचे गहू कुटून दळून कपड्याच्या पिशवीत बांधून पोराला देत होते. महाराज कधी कधी सणाला सुद्धा चपाती खाल्ली नाही. दृष्टांत संपला. त्या सुनबाईला सांगितलं, ताईसाहेब एक बोलू, 40 एकर जमीन दोघा पती पत्नीनं खांद्याला खांदा लावून जनावरासारखे काबाड कष्ट करून तुमच्यासाठी कमवली आणि एवढी प्रॉपर्टी ज्या सासू सासऱ्यांनी कमवली त्या सासऱ्याला म्हातारा आणि सासूला जर म्हातारी म्हणत असेल तर तुला नरकात पण जागा भेटणार नाही. नरकात सुद्धा यमाला विचार करावा लागेल की हिला कुठल्या प्रकारच्या नरकात टाकावा. चला निसर्गाची नीत सांगतो, आपल्याला एक कुटुंब सांभाळता येत नाही, जगाच्या मालकाला विश्व सांभाळता येते, एवढी मोठी ताकद आहे त्यांना. हे समोरून घेऊन ये रे, इकून पुढून आण, हे अनिल एक खुर्ची दे.
विश्व सांभाळायची ताकद जगाच्या मालकात, त्याचे सुद्धा उपकार आहेत. पण मूल्याचं मापन करा. आई वडील जरी उपकार करत असतील तरी 40 एकर जमीन 2.75 एकरची कमवली असेल तर इंजिनियर साहेब कोणासाठी कमवली? मुलांसाठी, शेजाऱ्यांसाठी नाही. केले उपकार भगवान महाराज, पण कोणावर केले? लेकरावर केले. देवही उपकार करतो पण सगळ्यावर करत नाही, तो फक्त भक्तावर करतो. भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी. तो कोणावरही उपकार करत नाही. मेघाचे उपकार आहेत. मेघ हा बरसत असताना, पाऊस पडत असताना पुरावा आहे मालकांचा. मेघ हा काळी माती बघत नाही. बसा दादा सावकाश. खडक बघत नाही, समुद्र बघत नाही, हगंदारी बघत नाही. नाही विचारित हगंदारी सेत. शेवटी घालू ना, हो इटो भारत माहिती करा. बसा बसा बसा. शेवटी संतांच्या बरोबरीचे उपकार होऊ शकत नाहीत. किती उपकार संतांचे. एक मुद्दा ऐका. मी मागे एका कीर्तनात प्रसंग सांगितला होता. अक्षय तृतीयाला एक सभा झाली. त्या सभेमध्ये मेन जर कोणी बोलणार असेल, जसं आजच्या प्रवचनात मी मेन आहे, बोलणारा मी आहे, ऐकणारी तुम्ही आहात मुख्य, तसं त्या अक्षय तृतीयाच्या सभेत सर्वात अग्रगण्य मोलाचं बोलणारा कोण असेल? धर्माविषयी प्रेम, देशाविषयी प्रेम, या भूमातेविषयी प्रेम ज्या व्यक्तीच्या अंतःकरणात होतं त्या व्यक्तीचं नाव होतं लोकमान्य टिळक. अक्षय तृतीयाला सभा होती. त्या सभेमध्ये बऱ्यापैकी धर्मप्रेमी, धर्मानुरागी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिष्ठ, या मातीशी नाळ असलेली बऱ्यापैकी लोक तिथं जमा झालेली होती. पण महत्वाचा विषय सांगतो, त्या सभेला ऐकायला सद्गुरू गजानन महाराज सुद्धा होते. त्या सभेमध्ये सद्गुरू गजानन महाराज सुद्धा होते. एका कोपऱ्यात बसलेले होते. हे लोक अधिकारी असतात. महत्व हरवी, चातुर्य लपवी, पिशेपण मिरवी, आवड.